शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण व्हिडिओ पाहणार आहे तो कागदी लिंबू, ज्याला आपण बारमाही लिंबू म्हणतो. जो कागदी लिंबू असतो त्याला बारमाही लिंबू का म्हणतात, त्याला वर्षभर का फळं येतात, तर ह्याचा आपण आज ह्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी ह्या रोपांची आपण माहिती घेतो आहे. ही जी रोपं आहेत ही कागदी लिंबूची दीड वर्षाची रोपं आहेत. बघू शकतो रोपाची उंची तीन ते साडेतीन फूट आणि तीन किलोची बॅग येते. या कागदी लिंबूमध्ये जर म्हटलं तर लागवड अंतर असणार आहे पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. आता ज्यावेळी आपण दीड वर्षाचं रोप लावतो आहे त्यावेळी आपल्याला दीड वर्षानंतर उत्पादन चालू होतं आहे. आता याला आपण बारमाही लिंबू का म्हणतो, तर कागदी लिंबू म्हटलं तर याला गणपतीनंतर आपण झाडाचे शेंडे कट करायचे आणि एक महिना पाणी बंद केल्यानंतर याला आपल्याला वर्षभर लिंबू येतो. ताण दिल्यानंतर झाडाला वर्षभर लिंबू येतात, त्यामुळे आपण याला बारमाही लिंबू म्हणतो. दुसरी गोष्ट, कागदी लिंबूचं आयुष्यमान जे आहे हे बावीस ते पंचवीस वर्षे आयुष्यमान आहे. तर कलमाचं किती वर्ष असणार आहे ते आपण ह्याच व्हिडिओमध्ये पुढे पाहत जाणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ, त्याचबरोबर लागवड अंतर उत्पादन, त्याचं अनुदान हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला आज माहिती मिळणार आहे. तर आता आपण जे दीड वर्षाचं रोप शेतकरी बंधू बघत आहात, ही दीड वर्षाची जी रोपं असतात ही लावल्यापासून दीड वर्षात उत्पादन, लागवड अंतर पंधरा बाय पंधरा. आता ह्यामध्येच आपण ज्यावेळी अडीच वर्षाची रोपं लागवड करणार आहे त्यावेळी त्याची बॅग असणार आहे पंधरा किलोची. आता रोपाचं खोड पण या व्हिडिओमध्ये बघावं आपण. रोपाची उंची एक पाच फूट असणार आहे. आता जसं आपण दीड वर्षाचं रोप बघितलं तिची किंमत आपल्याला इथं जाग्यावरती नव्वद रुपये आहे. तसं जे अडीच वर्षाचं जे रोप आहे पाच फूट उंचीचं, ज्याचं खोड एवढं मजबूत झालेलं आहे, पंधरा किलोच्या बॅगमधील रोप, अडीच वर्षाचं रोप, तर हे रोप लावल्यापासून आपल्याला सहा महिन्यामध्ये उत्पादन चालू होतं. आता शेतकरी बंधूंना हे सांगायचं आहे की लागवड अंतर पंधरा बाय पंधराच असणार आहे. फक्त आपले पैसे गुंतवण्याची जर कॅपॅसिटी असेल तर लहान रोप मोठं करण्यापेक्षा आपण मोठं रोप लावलं तरी आपल्याला उत्पादन लवकर चालू होतं. कारण एक वर्षभर आपण त्या जमिनीचा ज्यावेळी खत पाण्यावरती खर्च करणार, फवारणीवरती, मजुरावरती खर्च करणार, ह्याच्यापेक्षा जर आपण अशी तयार झाडं जर जर लावली अडीच वर्षाची तर सहा महिन्यामध्येच आपल्याला उत्पादन चालू होतं. आता ही जी रोपं लावतो आहे आपण ही पंधरा बाय पंधरावरती लागवड, त्यामुळे मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात आणि ह्या बागेचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष असणार आणि आपल्याला फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, ह्या योजनेमध्ये अनुदान घेता येतं. आता ह्या लिंबूची किंमत एकशे ऐंशी रुपये इथं जाग्यावरती आहे. आणि ज्या भागात आम्ही रोपं पाठवतो पाच दहा रुपये त्याला गाडी भाडं लागून शेतकरी बंधूंना ही रोपं पोचवत असतात. आता साधारण पाच फूट उंचीचं जे रोप आहे हे पंधरा किलोच्या बॅगमध्ये रोप लावल्यापासून सहा महिन्यातच उत्पादन चालू होतं. आता ह्या पण रोपांना आपण लागवडीपासून ज्यावेळी फळधारणा करणार फळधारणा धरायची आहे त्यावेळी शेतकरी बंधूंनी ह्या झाडाचे शेंडे कट करून त्याचे एक महिना पाणी बंद केल्यानंतर ह्याला फ्लावरिंग आणि फुल येत असतं आणि आपल्याला उत्पादन मिळत असतं. आता हे जे रोप आहे हे नव्वद रुपयेवाला आहे. तीन किलोच्या बॅगमध्ये रोपाची उंची साडेतीन फुटापर्यंत आहे. तर जशी शेतकऱ्याची परिस्थितीनुसार आपण त्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये किती रोपं लावतो ह्याच्यावरती आपण किती वयाचं रोप लावू शकतो ह्याच्यावरती आपल्याला उत्पादनाचा बेस अवलंबून असतो. आता ही जे ह्या बाजूचा जे व्हिडिओ आता बघतो आपण हे दीड वर्षाच्या रोपांचा पाहतोय आणि ही रोपं लावल्यानंतर आपल्याला शासकीय योजनेमध्ये अनुदान घेता येतं. फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल. आता हे जे आपण बियाची रोपं बघत आहोत, कागदी लिंबू म्हटलं तर हे बियाचं रोप येतं. आणि दुसरी गोष्ट ह्यालाच आपण साई सरबती म्हणतो. वर्षभर आपल्याला उत्पादन असतं. लागवडीपासून सहा महिन्यात त्याचं उत्पादन चालू होतं आहे. रोपाची उंची पाच फूट असते. त्याचं खोड पण आपण बघू शकतो. ज्यावेळी तेच रोप आम्ही रिबॅगिंग करतो, एक वर्ष वाढवतो, त्यावेळी रोपाचं खोड आणि उंची वाढत असते. पंधरा किलोची बॅग आहे अशा प्रकारे. तर ज्या शेतकरी बंधूंना अर्धा एकर क्षेत्र लावायचं लिंबूमध्ये तर तिने ही मोठी रोपं लावावीत. मिनिमम आपण एक एकर दोन एकर ज्यावेळी लावतो त्यावेळी ही मोठी रोपं लावली तर आपल्याला लेबर खर्च, खत फवारणी याचा खर्च आपला वेळेची बचत होते आणि आपल्याला चांगलं उत्पादन देणारी ही कागदी लिंबूची साई सरबती जात आहे. यालाच बारमाही लिंबू म्हणतात. आता ह्याच्यानंतर याच व्हिडिओमध्ये आपण कलमाचं रोप बघणार आहे. कलम म्हणजे त्याला आम्ही डोळा भरला की त्याला बालाजी लिंबू, मार्केट लिंबू म्हणतात. ते आपल्याला या व्हिडिओमध्येच बघायचं आहे. आता शेतकरी बंधू, जो आपण कागदी लिंबू बघितला, ह्याची साल पातळ असणार, रस भरपूर असणार आणि हा लिंबू एक्सपोर्टला चालणार. कारण ह्या लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे रस रसाचं प्रमाण भरपूर, साल पातळ येते, म्हणून याला कागदी हा शब्द वापरलेला आहे. कागदासारखा हा पातळ साल असल्यामुळे आणि रस भरपूर असल्यामुळे, आयुष्यमान जास्त असल्यामुळे शेतकरी बंधूंनी ह्या लिंबूला लागवडीला प्राधान्य द्यावं. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी काळ्या असणार आहेत त्यांना ताण देता येणार नाही. जसं मी मगाशी बोललो व्हिडिओमध्ये की शेतकरी बंधूंना एक महिना पाणी बंद करायचं आहे, पानगळ झाल्याशिवाय त्या झाडाला फुलकळी निघत नाही. ह्याच्या विरुद्ध जर म्हटलं तर आपण कलमाचं जे रोप लावणार आहे ह्याच्यामध्ये ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी निचरा होऊ शकत नाही त्या जमिनीमध्ये आपण कलमाचं रोप लावायचं आहे. त्याला बालाजी लिंबू, मार्केट लिंबू म्हणतो आपण. आता ह्याच्यामध्ये हे कलमाचं जे रोप असणार आहे बघू शकतो, हे पण अडीच वर्षाचं रोप आहे पंधरा किलोच्या बॅगमधील. आता शेतकरी बंधू, हे कलमाचं रोप आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या का काळ्या जमिनी आहेत त्याला निचरा होत नाही, अशा जमिनीमध्ये मार्केट लिंबू लावला पाहिजे. याला बालाजी लिंबू म्हणतात. आता ह्या झाडाला फुलकळी बघू शकतो आपण अशा प्रकारे. तरी फुलकळी आम्ही चार दिवस जर पाणी नाही मारलं तर या झाडाला फुलकळी येत असते. आणि हा जे लिंबूचं आयुष्यमान बनलं तर बारा ते पंधरा वर्ष असतं. हा लिंबू थोडी साल जाड येते, रस भरपूर येतो, साल थोडी जाड येते आणि लोकल मार्केटला आपण ही विकू शकतो. जसं तुम्हाला कागदी लिंबू एक्सपोर्ट करता येतो तसा हा मार्केट लिंबू जर म्हटलं तर हा पण पिवळा लिंबू होतो, साल थोडी जाड येते, रस भरपूर असतो आणि हा आपण लोकल मार्केटला विकू शकतो, लोकल किंवा बाहेरल्या मार्केटला पण विकू शकतो. कारण आज का का काळाची गरज आहे. लिंबू म्हटलं तर हे आपल्या आहारातील एक महत्त्वाचा घटक आहे. आणि लागवड अंतर दोन्ही झाडांचं जरी म्हटलं, कागदी लावा किंवा मार्केट लिंबू बालाजी लिंबू लावा, तर क जे लागवड अंतर पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं लागणार आहेत आणि मध्ये आपल्याला आंतरपीक हे घेता येणार आहे. बघू शकतो आपण. आता ह्या जर आम्ही रोपांना एक चार दिवस पाणी नाही मारलं की फुलकळी निघते. ह्या आता आपल्याला झाडाच्या बाजूला अशी दिसते. तर हा बालाजी जी लिंबू आहे, बालाजी लिंबू म्हणलं तर बारा ते पंधरा वर्षे लाईफ, कलमाचं रोप येते. ह्याला ताण द्यायची गरज नाही. ह्याला तुम्ही आठ दिवस पाणी बंद केलं, पानगळ होते आणि नवीन फुटवा येतो, त्यालाच कळी निघत असते. ह्याला पण आपल्याला वर्षभर लिंबू मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी निचरा न होणार आहेत पण लिंबू लागवड करायची आहे, तिथं त्यांनी कलमाच्या रोपाची लागवड करावी. आणि शेतकरी बंधूंना असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता लिंबू लागवड जर म्हटलं तर गेल्या वर्षी बाजारभाव हा लिंबूला चांगला होता, त्यामुळे माझे सांगोल्यातील शेतकरी आहेत श्री बंडू गमे म्हणून सहा एकरमध्ये लिंबू लावलेला आहे सांगोल्यामध्ये चौगले वस्तीला, तर तिने कागदी लिंबू लावलेला आहे. तर त्याचा चांगला त्यांना उत्पादन आणि पैसा चांगला मिळालेला आहे. तर शेतकरी बंधू, असे आपल्याला जर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर आपण शासकीय नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना. तर शेतकरी बंधूंनी या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असे नवनवीन माझे सर्व फळबागेचे व्हिडिओ येत असतात. त्याचबरोबर नर्सरी माझी शासनमान्य असल्यामुळे आपण भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या योजनेसाठी अनुदान घेऊ शकतो.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शेतकरी बंधू, आजचा व्हिडिओ आपण कागदी लिंबू, त्यालाच आपण साई सरबती, त्यालाच आपण बारमाही लिंबू म्हणतो. त्याच्या विरुद्ध आपण कलमाचं रोप बघितलं. ते कलमाचं रोप कधी लावलं पाहिजे तर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनीत निचरा होत नाही त्या ठिकाणी. आणि ह्या रोपांची बारमाही लागवड असते. जुन्यातली जी पद्धत आहे शेतकरी बंधू मिरगा झाडं लावायची, तर माझ्या नर्सरीमध्ये ही जी बारमाही लागवड होत असते, रोपं विक्री होत असतात. रोप लावल्यापासून आपल्याला खत पाण्याचं नियोजन दिल्यामुळे आपल्या बागा सक्सेस होतात, डेव्हलप होतात आणि फळबागा सक्सेस झाल्यामुळे आज माझ्या न नर्सरीची जी जाहिरात आहे ही कुठेही तुम्हाला पेपरमध्ये याच्यामध्ये ॲड दिसत नाही, तरी माउथ पब्लिसिटी होत असते. कारण मी ज्यावेळी शेतकऱ्यांना प्रॉपर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन त्याचबरोबर त्याचं नियोजन देत असतो, त्यामुळे आज माझा कस्टमर शेतकरी बेस हा जास्त असल्यामुळे कमी कालावधीमध्येच हा चॅनल माझा शेतकरी बंधूंच्या सहकार्यामुळे मॉनिटाईज झाला आणि आज माझे जवळजवळ चार लाख शेतकरी बंधू माझे ग्राहक आहेत आणि महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी रोपं आपल्याला घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, नर्सरी जरी कोल्हापुरात असेल तरी आपल्याला महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात ही रोपं घरपोच मिळण्याची सुविधा आहे. त्याचबरोबर आता आपण जे मार्केट लिंबू, बालाजी लिंबू बघत आहोत, हे अडीच वर्षाचं रोप आहे. हिची किंमत एकशे ऐंशी रुपये आहे आणि ह्यातील एक वर्षाचं जे रोप आहे तिची किंमत सॉरी दीड वर्षाचं जे रोप आहे तिची किंमत नव्वद रुपये असणार आहे. ते पण रोप जाता आता या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. तर शेतकरी बंधू, हे दीड वर्षाचं मार्केट लिंबू आहे, बघू शकतो आपण. या पण झाडाला कळी लिंबू आलेले असतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनीचा निचरा होत नाही, कमी होतोय, अशा शेतकरी बंधूंनी ही कलमाची रोपं लावायची आहेत. ज्या शेतकरी बंधूंना आपल्याला ताण देता येईल अशा शेतकरी बंधूंनी खडकाळ जमीन असेल तर कागदी लिंबू लावायचा आहे. दोन्ही रोपं लावल्यानंतरही सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन किंवा अनुदानासाठी सर्व गोष्टीची माहिती मी देत असतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता शेतकरी बंधू चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक अधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचावे. आणि आपल्याकडे जी फळबागा मिळतात त्या सर्व फळझाडे, त्याचबरोबर जंगली झाडे, एक्झॉटिक प्लांट असे सर्व आपल्याला दोन ते पाच वर्षापर्यंत मिळत असतात. पस्तीस एकरात नर्सरी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. तर शेतकरी बंधूंना धन्यवाद देतो की असंच सहकार्य पुढे राहू दे. असे नवनवीन व्हिडिओ, लागवड माहिती हे सर्व आपल्याला ह्या चॅनलमधून दिले जाईल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.